दोन तीन दिवस अशीच पिकत ठेवलेली, कच्ची होतीत म्हणून. पहिल्यांदाच लोणचं बनवत आहे. हाय हॅलो नमस्कार, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस झाले मोठा व्हिडिओ बनवलेला नव्हता, कारण पोरांच्या परीक्षा होत्या, त्यानंतर दिवाळी आली. दिवाळीत पण दिवाळीमध्ये पण जास्त काही व्हिडिओ बनवले नाही आणि खूप सारे व्हिडिओ बनवलेले ते एडिटही <laughs> केले नाही आहेत. तर म्हटलं आज मोठाच व्हिडिओ बनवते. हे पप्पांनी गावावरून आणलेली लिंब आहेत, दोन तीन दिवस अशीच पिकत ठेवलेली, कच्ची होतीत म्हणून. सो आता मी त्याची त्याचं लिंबाचं लोणचं करणार आहे आणि हा बेडेकरचा मसाला वापरून लोणचं करणार आहे. पहिल्यांदाच लोणचं बनवत आहे, माहीत नाही कसं होतं आहे ते आणि कसं बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवेनच. तर चला म्हटलं इथूनच व्हिडिओला पण सुरुवात करते.
तर इथे मी सतरा ते अठरा लिंब घेतलेली आहेत. खूप रसाळ अशी लिंब आहेत, साल ह्याची एकदम पातळ आहे आणि बेडेकर लिंबू लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. आता सर्वात पहिले तर मी ही लिंब सर्व लिंब आहेत ती धुवून घेणार आहे, स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण त्याच्यावर थोडीफार माती धूळ बसलेली आहे, तर ती स्वच्छ धुवून घेणार आहे आणि नीट अशी स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहे. तर काय झालं, ह्या वर्षी गावाला खूप सारी लिंब आलेली झाडाला, तर पप्पांनी खूपच लिंब आणून ठेवलेली, त्यामुळे मी अर्धी लिंब आहे ती अशी या प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये कागदामध्ये बांधून ठेवलेली आहेत आणि या लिंबांना मी थोडंसं असं तेल लावलं आहे आणि कागदामध्ये बांधून अशी ह्या प्रकारे या बॉटलमध्ये ठेवलेली आहेत. अशा प्रकारे जर ठेवलीत बॉटलमध्ये भरून तर खूप दिवस टिकतात. आणि ही थोडी कच्ची लिंब होती त्यामुळे मी त-, तशीच तेल लावलं आणि ठेवलं, बाहेर ठेवली तर ती खराब झाली असती, पण आता बघू शकता इथे थोडीफार पिकत चाललेली आहेत.
आणि इथे मी ठेव जे लिंबू वापरून झालेले असतात ना ते मी इथे ठेवते, कारण फ्रीजमध्ये म्हणजे असं म्हणतात की फ्रीजमध्ये ठेवल्याने फ्रीजचा घाण वास येत नाही, तसं पण येत नाही, पण तरी मी आता ती सवयच लागलेली आहे मला की मी फ्रीजमध्ये ठेवून देते ती लिंबू आणि एक दोन दिवसांनी कुकर जेव्हा आपण भात डाळीचा कुकर लावतो त्यावेळी ती कुकरमध्ये टाकते.
सो आता मी हे सर्व लिंबू आहेत ते स्वच्छ कपड्याने कोरडे करून घेणार आहे. लिंबाच्या सालावर अजिबात पाणी दिसायला नको आहे, त्यामुळे सर्व लिंबू आहेत ते कोरडे करून घेणार आहे. लिंब इथे मी छानशी सुकवून घेतलेली आहेत. आता हे लिंबू कट करायला घेत आहे. आता लिंबाचे आठ असे या प्रकारे असे भाग करायचे आहेत आणि या लिंबामध्ये बिया असतील त्याही साईडला करायच्या आहेत, त्या बिया घ्यायच्या नाही आहेत. जर बारीक एकदमच बारीक बिया असतील तर त्या थोड्याफार आल्या तर चालतील, कारण लोणचं बनवताना बियांचा जो कडवटपणा असतो तो लोणच्यामध्ये उतरू शकतो, त्यामुळे बिया घ्यायच्या नाही आहेत. तर ह्या प्रकारे मी आता सर्व हे लिंबू असे कट करून घेणार आहे.
तर हे अर्धा किलोच्या आसपास लिंब असणार आहे, त्यामुळे मी हा बेडेकरचा मसाला घेतलेला आहे, तो पूर्ण वापरणार आहे. सध्या बाहेर एवढी गडबड आणि एवढा आवाज आहे ना, त्यामुळे व्हिडिओ पण एडिट करताना जमत नाही आणि व्हिडिओ बोलायला गेली तरी पण एवढा आवाज येत असतो बाहेरून, बिल्डिंगची कामं चालू आहेत म्हणून. तर खूपच म्हणजे आता पण तुम्हाला येत असेल आवाज. सो मी ते तेल गरम करत ठेवत आहे. चांगलं गरम करून गार करून त्यानंतरच त्या लिंबूमध्ये आपण हे तेल वापरायचं आहे. एका साईडला मी मोहरीचं तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता लिंबू हे मोठ्या बा भांड्यामध्ये काढून घेते, कारण यामध्ये मला मिक्स करता येणार नाही आहे, त्यामुळे मोठ्या भा यामध्ये लिंबू काढून घेतलेले आहे. आता यामध्ये मीठ आणि मसाला आपण घालणार आहोत. इथे इथे मोहरीचं तेल गरम झालेलं आहे चांगल्यापैकी. आता ह्याला बबल्स आलेत म्हणजे छान असं गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करणार आणि हे तेल गार होऊन देणार आहे. तर पूर्ण गार करायचं आहे, त्याच्यानंतरच आपल्याला लोणच्यामध्ये तेल घालायचं आहे. मी इथे मीठ घेतलेलं आहे. मीठ हे चार ते पाच चमचे घेतलेलं आहे. आता या सर्व लिंबामध्ये हे लिंबू अर्ध्या किलोच्या आसपास आहे, त्यामुळे मी इथे चार ते पाच चमचे मीठ घेतलेला आहे. त्यानंतर बेडेकरचा मसाला आहे तो मी पूर्ण मसाला यामध्ये घालणार आहे. अर्धा किलोच्या प्रमाणात बरोबर आहे. जर पाव किलोच्या आसपास म्हणजे समजा दहा बारा लिंबू असतील तर हा बेडेकरचा अर्ध पॉकेटच टाकायचा. मी आता मसाला पूर्ण लिंबामध्ये मिक्स टाकणार आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे.
हा जो बेडेकरचा मसाला आपण जो वापरलेला आहे तो इन्स्टंट मसाला आहे, त्यामुळे बाहेरचा कोणताही इतर मसाला किंवा घरगुती मसाला या लिंबाच्या लोणच्यामध्ये वापरायचा नाही आहे. आता हे मीठ आणि मसाला चांगलं मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि असं मिक्स करायचं आणि त्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. सुकी काचेची बरणी घ्यायची, त्यात अजिबात पाणी नको बरणीला, तर त्यामध्ये मिक्स करून ठेवायचं आहे. आणि तीन ते चार दिवस किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस ठेवलं तरीही चालेल, पण जास्तीत जास्त म्हणजे कमीत कमी तीन ते चार दिवसानंतरच ती काचेची बरणी खोलायची आणि लिंबू म्हणजे लोणचं खायला घ्यायचं आहे. हे पूर्ण लिंबांना सगळं लोणचं लागलेलं आहे. आता या हे लिंबाचं लोणचं आहे ते आपण या बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये भरायचं आहे.
तर राईचं तेल म्हणजेच मोहरीचं तेल पूर्णपणे गार झालेलं आहे. आता मी या बरण्यांमध्ये तेल घालून घेते आणि तेल घातल्यावर तीन ते चार दिवस ते तसंच ठेवायचं आहे. तर आता मी यामध्ये तेल भरून ठेवलेलं आहे. आता झाकण लावून ठेवते आणि दोन ते तीन दिवस मध्ये मध्ये हलवत राहीन त्याला. इथे आपलं लोणचं जवळजवळ तयार झालेलं आहे. दोन ते दोन दिवस झालेले आहेत आणि मी तुम्हाला आता हे ओपन करून दाखवते. ही बोट आपली पूर्ण भरलेली लिंबानी, आता ती अर्धी झालेली आहे. ही पण अर्धी होती, त्याची क ती पण कमी झालेली आहे. दाखवते, दोन्ही पण ओपन करून दाखवते तुम्हाला. पातळ सालीचं रस रसरशीत असं लोणचं तयार आहे. एकदा काढून दाखवते मी.
आता हे लोणचं बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, हेच नाही म्हणजे कोणतंही लोणचं बनवताना काचेची बरणी यूज करायची आहे आणि ती स्वच्छ आणि साफ असली पाहिजे, म्हणजे पाण्याचा एकही थेंब त्याच्यात नसला पाहिजे. आणि लोणचं बनवताना तेल कडवून घ्यायचं आहे, कच्चं तेल अजिबात वापरायचं नाही आहे. जे मार्केटमधून आणतो लो लोणच्यात सॉरी जे मार्केटमधून तेल आणतो ते कच्चं तेल न वापरता कडवून घ्यायचं तेल आणि ते कडवलेलं तेल पूर्णतः गार करायचं आणि त्यानंतरच लोणच्यामध्ये घालायचं आहे. हे अशा प्रकारे लोणचं नक्की तुम्हीही करून बघा, मस्त हे जी छान आंबट तिखट आणि गोड अशी टेस्ट येते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर.